गावात एक माझ्यासारखं कथा कविता करणार होत आणि अचरमीच त्याचं लग्न झालं. त्याला गावात हुडाकला, ती गावात गावतय मी. ती रानात आंब्याच्या झाडावर वहीन पेन घेऊन बसलं होतं आणि पोपटाकडे एकटक बघत होतं आणि चिमणीव कविता लिहित होतं. ही गेली आणि म्हणले, नमस्ते कविवर्य. म्हणला, वर कशाला, मीच खाली येतो. पाडाचा आंबा पडावा तरी खाली पडलं तरी दोन कविता आणि तीन कथा सांगितली. म्हणली, साहित्यिक महाशय, तुम्ही तुमच्या बायको संग पहिल्यांदा कधी कुठं काय बोलला सांगता का? R R R R R म्हणला, त्यासाठी तर रानात येऊन राहील. म्हणला का? म्हणला, लग्नाच्या पहिल्या रात्री तिला बरं वाटावं म्हणून म्हणलं, इथून पुढं मी कविता सोडली. तिला वाटलं मी कुठल्या मुलगीचंच नाव घेतो. ती मला म्हणली, आता तुम्ही माझ्यासाठी एवढं करताय तर मग मी बी माहेरला गेल्यावर पक्याला हेच सांगणार आहे.